नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये परराज्यातून येणाऱ्या लोकांना मार मिळत आहे आणि त्यांना सामना करावा लागत आहे की मराठी भाषा, मराठी बोलण्यावरून आणि त्यांना मराठी आलं पाहिजे ह्यावरून त्यांना मोठा सामना करावा लागत आहे. त्या विषयावरती आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. मराठी माणूस या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये प्रथम नागरिक आहे. अनेक रोजीरोटीसाठी परराज्यातून येणारे पर परप्रांतीय लोक या मुंबईमध्ये सोन्याच्या सोन्याचा अंडा म्हणजे सोन्याची मुंबई, या मुंबई म्हणजे अमेरिका, म्हणजे आपण विदेशामध्ये जॉबला जातो बाहेर देशामध्ये, त्या पद्धतीत परराज्यातून परप्रांतीय भैये या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये येतात. कोकणामध्ये देखील स्थलांतर होत आहेत. परंतु काही मराठी आमच्या संघटनांनी, शिवसेना, मनसे यांनी जो मुद्दा उचलला आहे तो मुद्दा योग्यच आहे. परंतु आपण त्या मुद्द्यातून काय शिकलं पाहिजे आणि त्या परराज्यातल्या लोकांना आपण काय मार्गदर्शन केलं पाहिजे हे पण देखील तेवढंच आहे. परराज्यातून लोक रोजीरोटीसाठी आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये येत आहेत, स्थलांतर होत आहेत. मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जॉब आहेत. मुंबई महाराष्ट्र म्हणजे देशातला एक नंबर राज्य, श्रीमंत मुंबई महाराष्ट्र, सर्व पैसेवाला, मालामाल, धनदौलत असलेला राज्य. जसं लोक बाहेर देशात जातात विदेशामध्ये जॉबसाठी, तसं परराज्यातली लोक मुंबई महाराष्ट्रामध्ये जॉबसाठी येतात. ऑफिससाठी, कंपनीमध्ये जॉब करण्यासाठी, अनेक क्षेत्रामध्ये ते काम करतात आणि त्यांना मराठी येत नाही. त्यांना मराठी येत नाही. बँकेमध्ये मॅनेजर असो, बँकेमधला स्टाफ असो, ऑफिसमध्ये असो, कंपनीमध्ये असो, प्रत्येक ठिकाणी त्यांना मराठी येत नाही. त्यामुळं त्यांना सामना करावा लागतो आणि मार बी मार देखील खावं लागतात. हा मोठा प्रसंग घडत आहे त्यांच्याशी. तर आपण याच्यासाठी काय नियोजन केलं पाहिजे आणि आपण याच्यातून कुठल्या मार्गातून बाहेर पडलं पाहिजे हे आपण समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत. परराज्यातून लोक येत असताना त्यांना आपण पहिली कदाचित त्यांना ट्रेनिंग दिली पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे मराठी. मराठी शिकवलं पाहिजे, मराठी ट्रेनिंग दिली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला प्रथम प्राधान्य आहे, मान आहे.
आणि परंतु परराज्यातून येणारी लोकं ही त्यांची भाषा तिकडची असते, हिंदी भाषिक असतात. परंतु ते ते येतात त्यावेळी का ते त्यांची खानदानी तिकडे शिकलेली नसते मराठी भाषा. ती त्यांची पारंपरिक भाषा आणि त्यांची हिंदी भाषा परराज्यातली लोकं तिकडे त्यांचं असेल त्याप्रमाणे ते शिकलेले असतात. आपली मराठी माणसं मराठी, हिंदी, इंग्लिश या आपलं महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस. प्रत्येक राज्य प्रत्येक राज्याची भाषा, प्रत्येक जा समाजाची भाषा ही अलग आहे. मग अलग असताना आपण डायरेक्ट पर परराज्यातून येणाऱ्या लोकांना त्यांना मराठी येत नसल्यामुळं त्यांना आपण मारणं हे चुकीचं वाटतं आहे. त्यांना आपण मारलं नाही पाहिजे, त्यांना आपण शिकवलं पाहिजे. त्यांना मराठी शिकवण्यासाठी पहिलं तुम्ही जर मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये एंट्री करतात येतात तर त्यांना मराठी शिकवलं पाहिजे. काहीतरी एक कार्ड पाहिजे. एवढ्या वर्षे तुम्ही मुंबईमध्ये दोन वर्षे पाच वर्षे राहू शकता, तीन वर्षे राहू शकता, चार वर्षे राहू शकता, असा काहीतरी एक कायदा अंमलात आणलं पाहिजे. आणि मारणं मारणं हे चुकीचं आहे, त्यांना मारणं चुकीचं आहे. पहिलं त्यांना ट्रेनिंग द्या, शिकवा शिकवा शिकवलं पाहिजे, त्यांना मराठी शिकवलं पाहिजे. ते काय स्थानिक मराठी लोकं नाही आहेत, ते त्यांच्या राज्याची भाषा, त्यांची भाषा अलग आहे. पण ते रोजीरोटीसाठी येतात. इथे मोठ्या प्रमाणात जॉब आहेत, इथे ऑफिस आहे, इथे बँका आहेत, मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. त्या दृष्टिकोनातून ह्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये भैय्ये लोकं मोठ्या प्रमाणात वाढत असतात, येत असतात. परंतु हे पंधरा दिवस या महाराष्ट्रामध्ये पर परप्रांतीयांना मारण्याचा जो डाव होता तो डाव चुकीचा आहे माझ्या दृष्टिकोनातून. इथे मराठी माणसाला प्रथम मराठी भाषेला मान मिळालाच पाहिजे, मराठीत बोललंच पाहिजे. पण भैयाला मराठी येत नाही म्हणून आपण त्याला मारायचं हे चुकीचं आहे. त्याला शिकवलं पाहिजे, त्याला सांगायचं सांगायला पाहिजे की तू मराठी बोलण्याचा प्रयत्न कर, मराठी बोल, तू मराठी बोल बोल बोल, हे चुकीचं आहे. तुम्ही कुठं पण जाता बँकमध्ये, कुठे पण ऑफिसला जाता, बँक ह्याच्यामध्ये जाता, कुठल्याही क्षेत्रामध्ये जाता, एअरपोर्टला जाता, तू मराठी बोल, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. मराठी बोल हे बोल चुकीचं आहे. त्याला पहिलं मराठी आपण शिकवलं पाहिजे, त्याला आपण मराठी पहिलं सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि तो मराठी त्याला येतं आहे का नाही येतं आहे हे देखील आपण तपासून घेतलं पाहिजे. जर त्याला येतच नाही मराठी तर त्याला आपण बलजबरी करून त्याला मारून काय फायदा आहे? त्याला आपण त्या मॅ त्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये जॉब करण्याच्या अगोदर तिथे त्यांना ट्रेनिंग द्या, त्यांना शिकवा, त्यांना सांगा ह्या तुमच्या स्टाफला मराठी आलं पाहिजे, मराठी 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 शिकवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जसं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेने मुंबईमध्ये परराज्यातून येणाऱ्या लोकांना मराठी शिकवण्याचा विडा उचलला आहे. मराठी शिकवणं, त्यांना मराठी शिकवणं, मराठी भाषेचा मान सा सन्मान त्यांना शिकवण्याचा असा एक त्यांनी विडा उचलला आहे, ते चांगलं आहे, स्वागत करणारी करण्यासारखी एक गोष्ट आहे ती.
त्यांचं स्वागतच केलं पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या संघटनेने जो पाऊल उचललं आहे महाराष्ट्रामध्ये, म मुंबईमध्ये, त्याचं आपण स्वागत करायला तेवढं कमीच आहे. प्रत्येक संघटनेने देखील असाच पाऊल उचलला पाहिजे. मारणं हा चुकीचा आहे. पहिले स्टार्टिंगला मारणं चुकीचं आहे. समोरच्याला मराठी येतच नाही आणि त्याला आपण बलजबरी बोलणं, मराठी बोल बोल, तू मराठीच बोल, हे चुकीचं आहे. हे प्रत्येकाने महाराष्ट्रातील मराठी बारा कोटी तेरा कोटी जनतेने समजून घेण्याची काळाची गरज आहे. समोरच्या व्यक्तीला आपण पहिलं शिकवण्याचा प्रयत्न करा, त्याला सांगा इथली भाषा मातृभाषा ही मराठी आहे. या मराठीच्या माध्यमातून तुम्हाला इथे कारभार हातलला पाहिजे, बोललं पाहिजे. समोरचा माणूस काउंटरवरती असतो, कुठेही असतो, ऑफिसमध्ये असतो, बँकमध्ये असतो, तर तुम्ही डायरेक्ट आपण मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण समोरचा आहे का मराठी? नाही. मग नाही तर त्याला आपण शिकवलं पाहिजे, त्यांच्या स्टाफने शिकवलं पाहिजे, कंपनीने शिकवलं पाहिजे, ऑफिसच्या लोकांनी शिकवलं पाहिजे. आणि मराठी भाषा ही टिकलीच पाहिजे, वाढलीच पाहिजे. परंतु परराज्यातून लोक येत आहेत, त्यांना आपण तुम्ही मराठी शिका, तुमच्या राज्यातून येताना पहिले मराठी शिकून या किंवा इथं आल्याच्यानंतर त्यांना ट्रेनिंग द्या, ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांना मराठी शिकवा. परंतु आपण समोरच्याला बलजबरी तू मराठी येतच नाही त्याला, तू बोलच मराठी, तू बोलच मराठी आणि नाही येत आणि त्याला मारणं हे माझ्या दृष्टिकोनातून चुकीचं वाटतंय. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.